कोल्हापुरात आठवडाभरात खुनाची तिसरी धक्कादायक घटना उघडकीस आली. कोल्हापुरातील कासारवाडी सादळे घाटात एका महिलेचा निर्घृण खून करण्यात आला. या महिलेच्या पतीनेच तिचा खून केला असून तो स्वतः सोलापूर पोलीस ठाण्यात हजर झाला. कोल्हापूरच्या हातकणंगले तालुक्यातील कासारवाडी येथील घाटात शुक्रवारी सकाळी 11च्या सुमारास 29 वर्षीय शुभांगी सचिन राजपूत या महिलेचा निर्घृण खून झाल्याचं समोर आलं. सचिन राजपूत व शुभांगी राजपूत हे मागील काही दिवसांपासून हनुमान नगर इथं भाड्याच्या खोलीत राहत होते. गुरुवारी सायंकाळी ज्योतिबा दर्शनासाठी गेले असता ज्योतिबावरून सादळे कासारवाडी घाटातून परतत होते. मात्र कासारवाडी हद्दीत रस्त्यापासून 30 मीटर अंतरावर पती सचिन राजपूत याने चाकूने वार करून शुभांगीचा खून केला. घटनास्थळावरून पळून जात सचिन आपल्या खोलीवर जाऊन थांबला. पुढे तो सोलापुरात आपल्या गावी निघून गेला. मात्र सोलापुरातील पोलीस ठाण्यात जाऊन खुनाची कबुली दिली. यानंतर गुरुवारी सकाळी याबाबतची माहिती मिळताच 9 वाजल्यापासून शिरोली MIDC police ठाण्याचे सहाय्यक उपनिरीक्षक सुनील गायकवाड व त्यांच्या टीमनं घाट परिसरात शोध सुरू केला. सकाळी 11च्या सुमारास महिलेचा मृतदेह मिळून आला. महिलेच्या नातेवाईकांना कळवून महिलेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी सरकारी रुग्णालयात नेण्यात आला.
सकाळी 10:30 वाजता सोलापूर सिटी पोलीस स्टेशन फौजदार चावडी येथून ठाणे अंमलदार PSI जीव खाले यांनी फोनवर आम्हाला कळवले की आमच्याकडे सचिन राजपूत नावाचा इसम हजर झालेला आहे आणि त्याचं म्हणणं आहे की मी माझ्या पत्नीचा खून केलेला आहे आणि तिचं प्रेत कासारवाडी घाटात रस्त्याच्या कडेला सोडून आलेलं आहे. त्या माहितीच्या आधारे आम्ही स्टाफसह रवाना होऊन घटनास्थळाचा परिसर छाननी केला. छाननीच्या दरम्यान सदर वर्णनाप्रमाणे प्रेत मिळून आलं. त्या प्रेताचा पुढील कारवाई चालू आहे. घटनास्थळावरून इन्क्वेस्टसाठी पाठवलेला आहे. PM केल्यानंतर पुढील गोष्टी निष्पन्न होतील.
दरम्यान सदर घटनेचा अधिक तपास शिरोली MIDC police करत असून खुनाचे कारण तपासाअंती स्पष्ट होईल. महासत्ता लाईव्हसाठी मिलिंद कुशिरे, हातकणंगले. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.